मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात गळती सुरू झाल्याचं सा पाहायला मिळते काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे बोगद्याला गळती लागल्यामुळे प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास पार्श्वभूमीवर आता काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी या बोगद्याची पाहणी करून नाराजी व्यक्त केली आहे ठेकेदारांची चौकशी करण्याची मनसेकडून मागणी करण्यात आली आहे सदरचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे

या सगळ्या टनेलला भोग्याला प्रचंड प्रमाणात वेळती लागली आहे माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे असं केलेलं नाही त्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे मला एक ह्यातनं गोष्ट आपल्याला सांगावीची वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई येते इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे प्रशासनाला विनंती आहे की ह्या चढल्यामधून पाईपलाईन सुरू आमच्या खेळला पाणी द्यावं अशी परिस्थिती या ठिकाणी आहे चांगलाचा उद्देश एवढा करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचं या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत त्याला हे प्रशासन जबाबदार आहेत एकेतर जबाबदार आहेत यांच्यावरती अथनी आहे चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे करोडो रुपयात जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आत्ताच्या विधानसभेमध्ये आणि आमच्या कोकणवासियांच्या माती हा जो काही निश्चित दर्जाचा हायवे किंवा खराब हायवे त्यांनी हे केलेलं आहे तर चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते चांगल्या पद्धती टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो